NAVSURYA NEWSमध्ये आपले स्वागत आहे. बिडकीनमध्ये 72% मतदान शांततेत पार पडले. पैठण तालुक्यातील बिडकीनमध्ये दिनांक 13 मे रोजी मतदान शांततेत पार पडले. नागरिकांनी उत्साहाने घराबाहेर पडून मतदान केले. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बिडकीन, श्री सहभूमी प्रशाला बिडकीन, जिल्हा परिषद फारोळा, जिल्हा परिषद शाळा बंगला तांडा, जिल्हा परिषद बन्नी तांडा या ठिकाणी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. मात्र जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे एका बूथवर रात्री 8 वाजेपर्यंत मतदान चालू होते. विशेष म्हणजे श्री सहभाव विद्यालय येथे महिला मतदारच्या लहान मुलांसाठी पाळणाघराचे आयोजनसुद्धा या ठिकाणी करण्यात आले होते व अंगणवाडी मदतनीसला तेथे ठेवण्यात आले होते. तसेच कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीससह केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल, होमगार्ड आदींनी सहकार्य केले. NAVSURYA NEWS network, Firoz Mirza, Bidkin, Paithan.